काय काय झालं बाळा? बाळा एक तर मीच आजारी आहे रे, मन मी झोपलोय आता, लय उशीर झाला मला उठायला, तर बघ कसं करतोय बबड्या. काय करू, उठू मी?
डावणी.
बरं. कशामुळं पण काय झालं तुला? त्याला आत ठेवलंय कोंडून. काय झालं बाळा, तुला भूक लागली आहे का? बरं बाबड्या, बब्या, ए पिल्या, भूक लागली तुला? हा ऐ ए राजा, भूक लागली का तुला? हा काय टाईम झाला तुझा खायचा म्हणून बोलतोय का मला? हां बघ ना, दहा वाजले, त्याच्या म्हणजे टाईम झाला. त्याला टाईम तर कळत नाही, पण त्याला एक अंदाज आहे या टायमाला आपल्याला खायला देतात म्हणून. बाबड्या देतो ना बाळा, देतो खायला, माहिती आहे वेळ झाला आता. हां हुशार आहेस तसा तू. देऊ का लगेच? चल मग देतो. हा चला चल चला चला मग. निघाली बघ ब्राउनी. चला भूक लागली तर सांगायला आलं का नाही लगेच भूक लागली म्हणून. हा चला चला देतो चला. हो चल चल.